रामकृष्ण हरी माऊली. Laxmi-Narayan भक्ती क्रिएशनमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. navratra स्पेशल सुंदर असे एक देवीचं भजन मी सादर करणार आहे, तर घ्या भजनाचा आनंद. गार गार डोंगराची हवा न्यायला सोसना गारवा, गार डोंगराची हवा न्यायला सोसना गारवा, गार डोंगराची हवा न्यायला सोसना गारवा. हळद कुंकू घेऊन हाती अंबाबाईला विनवू किती, हळद कुंकू घेऊन हाती अंबाबाईला विनवू किती, देवीचा अंबाबाईचा देवीचा आईचा मळवट भरवान आईला सोसना गारवा. गार डोंगराची हवा न्यायला सोसना गारवा, गार डोंगराची हवा न्यायला सोसना गारवा, गार डोंगराची हवा न्यायला सोसना गारवा. साडी चोळी घेऊन हाती अंबाबाईला विनवू किती, साडी चोळी घेऊन हाती अंबाबाईला विनवू किती, देवीला अंबाबाईला देवीला आईला आहेर चढवान बाईला सोसना गारवा. गार डोंगराची हवा न्यायला सोसना गारवा, गार डोंगराची हवा न्यायला सोसना गारवा, गार डोंगराची हवा न्यायला सोसना गारवा. लिंबू नारळ घेऊन हाती अंबाबाईला विनवू किती, लिंबू नारळ घेऊन हाती अंबाबाईला विनवू किती, देवीला अंबाबाईला देवीला आईला चौकात मिरवान आईला सोसना गारवा. गार डोंगराची हवा न्यायला सोसना गारवा, गार डोंगराची हवा न्यायला सोसना गारवा, गार डोंगराची हवा न्यायला सोसना गारवा. माळ परडी घेऊन हाती अंबाबाईला विनवू किती, माळ परडी घेऊन हाती अंबाबाईला विनवू किती, देवीचा अंबाबाईचा देवीचा आईचा जोगवा मागवा न्यायला सोसना गारवा. गार डोंगराची हवा न्यायला सोसना गारवा, गार डोंगराची हवा आईला सोसना गारवा. गार डोंगराची हवा आईला सोसना गारवा. लहान थोर जमून येती अंबाबाईचं दर्शन घेती. लहान थोर जमून येती अंबाबाईचं दर्शन घेती. देवीची अंबाबाईची देवीची आईची जत्रा ही भरवान आईला सोसना गारवा. गार डोंगराची हवा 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 आईला सोसना गारवा.
रामकृष्ण हरी माऊली. भजनाचे हे पुष्प मी देवीचरणी अर्पण केले आहे. ती ही सेवा मान्य करून घेईलच. पण तुम्हाला हे भजन कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. आवडले तर लाईक करा, शेअर करा. अशा सुंदर सुंदर भजन, भारूड आणि गवळणीसाठी व आध्यात्मिक माहितीसाठी stay with the channel. Ramakrishna Hari.